शेतकरी मित्रांनो नमस्कार, Palvi Agricoमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, वांगी लागवड करत असताना आपल्याला बराच अडचणींचा सामना करावा लागतो. त्यामध्ये असेल तर काही प्रमाणामध्ये थ्रिप्स आहे, बुरशी आहे, त्यासोबतच फळ पोखरणारी अळी आहे, शेंडअळी आहे. तर याच्या नियंत्रणासाठी आपल्याला नक्की काय नियोजन करावं लागेल किंवा काय नियोजन करायचं आहे याचीच माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर Palvi Agrico चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब या बटनावर क्लिक करा आणि नोटिफिकेशन बेल देखील ऑन करा, म्हणजे नेहमी तुम्हाला नवनवीन आलेल्या माहितीची नोटिफिकेशनद्वारे तुम्हाला माहिती मिळेल आणि त्या व्हिडिओ तुम्हाला देखील पाहता येतील. मित्रांनो, आपल्याला सगळ्यात मोठ्या समस्या म्हणजे फळ पोखरणारी अळी आणि शेंडअळी. तर आता विशिष्ट भागामध्ये म्हणजे जर कोणतीही फांदी असेल तर फांदीचा शेंडा जो आहे तो आपल्याला काही प्रमाणामध्ये वाकलेला पाहायला मिळतो, म्हणजेच त्या ठिकाणी शेंडाळीचा प्रादुर्भाव आपल्याला झालेला असतो. सोबत फळ पोखरणारी अळी, तर जसं काही फळ आपण पाहिले तर त्या फळामध्ये अळीने टोकरलेलं असतं किंवा त्या अळीने खड्डं म्हणजे होल केलेलं असतं, म्हणजेच त्याला आपण थोडक्यात फळ पोखरणारी अळी असं म्हणतो. तर आता यांच्या नियंत्रणासाठी कोणती उपाययोजना करावी हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि हा व्हिडिओ जर तुम्ही पाहिला तर माझी गॅरंटी आहे की तुम्हाला तुमच्या प्लॉटमध्ये फार तर एक टक्का दोन टक्केच फक्त किडकी वांगी निघतील, त्याच्यापेक्षा जास्त निघणार नाही. तर याच्यासाठी काय उपाययोजना करावी हे आपण जाणून घेऊयात. तर मित्रांनो, सगळ्यात पहिलं तुमचं जे वांगी पीक आहे तर वांगी पिकामध्ये तुमच्या फवारणीचं शेड्यूल हे वेळेवर असणं गरजेचं आहे. वेळेवर म्हणजे कसं, जर तुम्हाला तुमच्या फुलकळीमध्ये किंवा पानाच्या खालच्या बाजूमध्ये किंवा पानाच्या वर किंवा आपल्या प्लॉटच्या आवारात जर तुम्हाला कीड दिसत असेल, म्हणजे मावा असेल, थ्रिप्स, तुडतुडे, पांढरी माशी यासारखे किडी जर असेल तर त्या येण्याही अगोदर किंवा आपल्या प्लॉटमध्ये बसण्याही अगोदर फवारणी करणं गरजेचं आहे. ती कीड प्लॉटमध्ये आल्यानंतर, त्यांनी अंडी घातल्यानंतर आपण फवारणी करत बसतो आणि मग त्यांचा काहीही उपयोग आपल्याला होत नाही. कारण ज्यावेळी कीड अंडी घालत असते, फुलोरा अवस्थेमध्ये असताना फुलामध्ये अंडी घातल्यानंतर ज्यावेळेस ते आवरण जे आहे हे पूर्णपणे झाकले जातं आणि मग त्यानंतर त्याच्यामध्ये जी अळी तयार होते ती मग मात्र आपल्या वांग्यामध्ये निघते, मग परिणामी आपला सगळा तोटा होतो. तर याच्यासाठी आपल्याला जे फवारणीचं शेड्यूल आहे, साधारण आपल्याला आपल्या प्लॉटमध्ये निरीक्षण करणं सगळ्यात पहिला महत्त्वाचा मुद्दा आहे. जर तुमचं निरीक्षण व्यवस्थित असेल तर तुम्हाला समजेल की आपल्या प्लॉटमध्ये कीड येते की नाही येते. येत असेल तर अशा वेळेसच आपल्याला फवारणी करणं गरजेचं आहे. मग यामध्ये तुम्ही नीम ऑइलपासून सुरुवात करू शकता, जे फवारणीमध्ये तुम्ही तुमची जी काही रसशोषक कीड असेल त्यांना नियंत्रण करण्यासाठी. बाकी वेगवेगळे औषधं देखील मार्केटमध्ये उपलब्ध आहेत, जसं की Palvi Agricoचं पेस्टिगो आहे, इतर वेगवेगळी प्रोडक्ट देखील Palvi Agricoचे उपलब्ध आहेत, जे आपण आपल्या वांगी पिकावर त्याचा वापर करू शकतो. यासोबतच दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे स्टिकी ट्रॅप. आता स्टिकी ट्रॅप का लावावीत? बऱ्याच वेळा आपण असं पाहतोय की कोणत्याही प्लॉटमध्ये आपल्याला I P M केलेलं दिसत नाही. I P M म्हणजेच इंटिग्रेटेड पेस्ट मॅनेजमेंट. तर जे स्टिकी ट्रॅप आहेत, स्टिकी ट्रॅप आपल्याला इंडिकेशन करतं की कोणत्या प्रकारची रसशोषक कीड किंवा कोणत्या प्रकारची कीड आपल्या प्लॉटमध्ये येण्याचा प्रयत्न करते. जर हे एका बाउंड्रीवर असेल, तसेच प्लॉटच्या मधोमध असेल आणि आपण जर प्लॉट फिरत असू तर आपल्याला आपल्या निरीक्षणामध्ये येतं की कोणत्या किडींचा प्रादुर्भाव हा सगळ्यात जास्त होतोय, तर त्या पद्धतीने आपण त्या किडींचं नियोजन फवारणीद्वारे करू शकतो, ज्यामुळे ती लवकरात लवकर कंट्रोल होईल. त्यासोबत बुरशीजन्य रोग असतील तर बुरशीजन्य रोगामध्ये सुद्धा वातावरण बदलत असेल किंवा पाण्याचा जास्त पाण्याचा जास्त वापर जर झाला तरी सुद्धा मुळाद्वारे बुरशींचा प्रादुर्भाव होऊ शकतो किंवा जमिनीतून बुरशीचा प्रादुर्भाव होऊ शकतो. तसेच जास्त प्रमाणामध्ये पाणी वापरणं, खतांचं अनियमितता, पाण्याची अनियमितता, पाण्याचा जास्त वापर ही कारण देखील आपल्याला निमॅटोडकडे घेऊन जाऊ शकतात. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला योग्य नियोजन, योग्य व्यवस्थापन करणं देखील गरजेचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर अधिक माहिती घ्यायची असेल तर आपल्या Palvi Agrico या चॅनलवर तुम्हाला वांगी पिकाविषयी संपूर्ण माहिती असलेले व्हिडिओ देखील पाहायला मिळतील, ज्यावर तुम्ही जाऊन सगळी माहिती घेऊ शकता. तसेच माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.